आता ही तुळशीची माळ आहे, ह्याला जी होल असतात हे होल छोटे असतात, पण आज काय बाजारामध्ये जसं काय इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये चायना मार्केटचा शिरकाव आहे, त्या पद्धतीनं तुळशी माळामध्ये ही चायना मार्केटचा शिरकाव झाला आहे आणि त्या पद्धतीनं चायना माळा बाजारात येऊ लागलेल्या आहेत. त्याचे होल मोठे असतात, पण ही तुळशीचे मणी हे लहान होल असतात, त्याच्यामुळे वारकऱ्यांनी तुळशीचा डाग वन खण असा बघायचा आणि पारखून तुळशीची माळ घ्यायची.
देहाला लागलेला एक पांडुरंगातर्फे एक मोठा अलंकार आहे माळ, म्हणजे जे की मन शुद्ध ठेवतं.
तुळशी हार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या गळ्यामध्ये तुळशीचा हार आहे. तसेच प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असते. तुळशीची गळ्यामध्ये माळ म्हणजे माळकरी आणि वारकरी हे एक समीकरण आहे. माळा बनवण्याचं काम हे पंढरपुरातील काशी कापडी समाज गेली अनेक वर्षापासून करतो. म्हणजे महाराष्ट्र ज्या माळा बनतात त्या माळा या पंढरपूरमध्ये बनवलेल्या आहेत. त्या माळा कशा बनवल्या जातात, तसेच माळांचे जे काही प्रकार आहेत याची सविस्तर माहिती आपण पंढरपूरचे काशी कापडी समाजाचे श्रीनिवास उपाळकर यांच्याकडून जाणून घेऊया. तुळशी माळाबद्दल काय सांगाल, कसं बनवतात आणि वारकरी ज्या तुळशी माळा घालतात त्याचे प्रकार कसे आहेत, किती आहेत?
नमस्कार, मी श्रीनिवास राजाराम उपळकर. गेल्या अनेक वर्षापासून वारकरी संप्रदायाच्या उगमस्थानापासून पंढरपूर शहरामध्ये या भुवैकुंठ पंढरपूर नगरीमध्ये काशीकापडी समाज हा तुळशीच्या माळा तयार करतो, बनवतो आणि त्याची विक्री मोठ्या प्रमाणात पंढरपूरच्या या नगरीमध्ये आणि त्याचबरोबर आळंदी, देहू, तीर्थक्षेत्र नगरी आहेत जेवढ्या जेवढ्या वारकरी संप्रदाय ज्या ठिकाणी जात असतो त्या ठिकाणी तुळशीच्या माळा आम्ही बनवून विकले जातात मोठ्या प्रमाणात.
कोणकोणत्या प्रकारचे माळाचे प्रकार?
आधी माळाच्या प्रकारामध्ये तुळशीची गोल माळ आहे, तुळशीची चक्री मानेची माळ आहे, त्याचबरोबर तुळशीच्या दोन पदर असेल, एक पदर असेल, सिंगल पदर असेल, कंटे असेल, त्याचबरोबर असे अनेक प्रकार. जसं काय आता नवीन पिढी जशी काय मागू लागले तुळशीच्या माळा, आम्हाला लहान माळ पाहिजे, आम्हाला मोठी माळ पाहिजे, आम्हाला कंठी माळ पाहिजे, त्या पद्धतीनं आम्ही तुळशीच्या माळा बनवत आहोत आणि त्या पद्धतीने विक्रीला पण ठेवतोय.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
आता अनेक प्रकार आहेत, त्याच्यामध्ये बरेच प्रकार तुम्हाला आता समोर डिस्प्लेला दिसत असतील. लहानातला लहान माळा, त्यातले छोटेतले छोटे लहान बाळाची पण माळ आहे, त्याचबरोबर मोठ्या प्रौढ व्यक्तीला, वृद्ध व्यक्तीला पण असणारी तुळशीची माळ आहे, जप माळ आहे, 27 मण्यांची माळ आहे. या ठिकाणी 27 माळा तुम्ही माळ बघू शकताय. म्हणजे सगळ्या प्रकारच्या माळा, जसं काय वारकरी संप्रदायाचे युवक असतील, वडीलधारी मंडळी असतील, जसे काय माळा मागतील त्या पद्धतीने आम्ही माळा बनवून देतो.
आता वारकऱ्यांना हे तुळशीच्या माळा पाहिजे असतात, पण बाजारामध्ये काही चायना माळा सुद्धा असतात, ते दुसऱ्या लाकडापासून बनवल्या असतात. मग ते कशा पारखायच्या किंवा ते कसं कळणार वारकऱ्यांना की तुळशीची
आता काय झालंय, भगवंत विठुरायाला प्रिय असणारी तुळशी आहे आणि तुळशीचं महत्व हे प्रत्येक पूजेला दररोज भगवंताच्या पूजा अर्चा होते, त्यामुळे तुळशी तिथं आणली जाते. मग ती जी काय तुळस आहे ही पंढरपूर शहरातल्या शेतामध्ये पिकवली जाते. मग ती तुळस आम्ही एकत्रित करून त्या तुळशीच्या माळा बनवतो. मग त्यावेळेस काय होतं, तुळशीच्या माळा बनवत असताना आता ही तुळशीची माळा आहे, ह्याला जी होल असतात हे होल छोटे असतात. पण आज काय बाजारामध्ये जसं काय इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये चायना मार्केटचा शिरकाव आहे, त्या पद्धतीनं तुळशी माळामध्ये ही चायना मार्केटचा शिरकाव झाला आहे आणि त्या पद्धतीनं चायना माळा बाजारात येऊ लागलेले आहेत. त्याचे होल मोठे असतात, पण ही तुळशीचे मणी हे लहान होल असतात. त्याच्यामुळे वारकऱ्यांनी तुळशीचा डाग वन खण असा बघायचा आणि पारखून तुळशीची माळ घ्यायची.
बरं, आता हे काशी कापडी समाज जो आहे पंढरपुरामध्ये किती संख्या कसा आहे समाज?
आता आमचा काशी कापडी समाज हा तुळशीची माळा बनवून विक्री करणारा समाज आहे आणि हा वारसा परंपरेने आम्ही आज तुळशीची माळ बनवतोय. पण सरकारी आम्हाला कुठलंही अनुदान नाही आहे. सरकारी दरबारी आम्हाला कुठल्याही बँकेतून, राष्ट्रीयकृत बँकेतून आम्हाला अनुदान उपलब्ध होत नाही आर्थिक काम करण्यासाठी. त्याचबरोबर आज 700 ते 800 कारागीर आमचे तुळशी माळा बनवण्याचं काम करतात आणि प्रत्येक आषाढीला कमीत कमी 6 ते 7 लाख माळा आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. त्यामुळं आज काय समाजाचे प्रलंबित प्रश्न आहेत, सरकार दरबारी याची आमची नोंद घ्यावी आणि आज पंढरपूर शहरामध्ये नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये आमच्या समाजाला तुळशीमाळ बनणाऱ्या काशी कापडी समाजाला सर्वसाधारण सभेत समाज मंदिराला जागा उपलब्ध करून द्यावी हा आमचा प्रलंबित प्रश्न आहे. तो आपल्या लोकप्रिय चॅनलच्या प्रभात चॅनलच्या माध्यमातून तो प्रश्न शासन दरबार आम्ही मांडतोय. तो प्रश्न आमचा लवकरात लवकर प्रशासनानं सोडवावा अशी विनंती करतो.
धन्यवाद. अशा प्रकारे आज आषाढ शुद्ध दशमी आहे आणि राज्यभरातून लाखो वारकरी भाविक हे आता पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. पंढरपूरमध्ये आषाढी वारीसाठी आल्यानंतर वारकरी भाविक हे आपली जुनी माळ या ठिकाणी चंद्रभागेत अर्पण करून नवीन तुळशीची माळ घेत असतात. आपल्यासोबत काही वारकरी देखील आहेत. बाबा, काय कुठून आले, कोणतं गाव आपलं?
आम्ही मोहोळ तालुक्यात.
मोहोळ तालुक्यात. बरं बरं.
खंडाळी.
कधी आज पोहोचले काय?
आता.
कोणत्या पालखी सोहळ्यासोबत आले?
पालखीने स्वतः आलो.
असं आले. बरं बरं. माळ मग घेतली का आज?
माळ पहिली आहे गळ्यात घेतलेली.
आज दुसरी घ्यायची आता?
नाही घ्यावं म्हणून उभं राहिलो.
काय माळेचं महत्व काय, का घालतात वारकरी माळ?
माळ हे असावी आपल्याला.
हा हा.
माळ म्हणजे पांडुरंगाचं म्हणजे बाबा आपलं एक निशाणच आहे.
निशाण आहे, वारकऱ्याची एक निशाणी आहे माळ म्हणजे.
माळ म्हणजे जे त्या मनावर लागली.
देहाला लागलेला एक पांडुरंगातर्फे एक मोठा अलंकार आहे माळ म्हणजे.
अलंकार, हो, जसा सौभाग्य अलंकार आहे.
माळ म्हणजे एक मोठा अलंकार आहे पांडुरंगातर्फे लागलेला माळकऱ्यांना, जे की मन शुद्ध ठेवतं, मन शुद्ध ठेवतं.
हे म्हणते हा.
आणि जे की मनामध्ये जे आपल्या जे मनामध्ये जे आपल्या म्हणजे दुर्विकार मनामध्ये जे निर्माण होतात ते माळ गायत असल्याशिवाय होत नाहीत. माणसाच्या मनामध्ये चांगले विचार येतात, दुर्बुद्धी सुचत नाही.
जे की माळ नसल्याच्या नंतर आपण कुठले बी कार्य करण्यासाठी आपण असं सज्ज तयार होतो, पण ज्यावेळेस आपल्या गळ्यात माळ असते तुळशीची त्यावेळेस पुढचं कार्य करण्यावेळी आपण पांडुरंगाला याद करून कार्य करतो. कार्य करण्याची क्षमता म्हणजे मनामध्ये निर्माण होत नाही. एक शुद्ध विचार येतो माळ मनामध्ये असल्यावर. गळ्यामध्ये ज्यावेळेस माळ आहे आपल्या तुळशीची त्यावेळेस आपल्या मनामध्ये शुद्ध विचार येतो. एवढं फक्त माळाचं म्हणणं आहे.
अशा प्रकारे विठ्ठलाला अतिप्रिय अशी तुळशी माळ आहे आणि हीच माळ सर्व वारकऱ्यांच्या गळ्यामध्ये असते. वारकरी आणि माळकरी हे एक समीकरण आहे. दरवर्षी पंढरपुरामधून लाखो वारकरी भाविक हे नवीन माळा खरेदी करत असतात. आषाढी वारीचे संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, digital Prabhat, पंढरपूर.